नमस्कार मंडळी, मी आहे प्रियांका. तर आज आपण बनवणार आहोत शंकरपाळी. तर आपण थेट आपण बनवायलाच घेणार आहोत, अगदी वायफळ बडबड न करता. तर मी आता गॅस ऑन केला आहे आणि यावर एक पातेला ठेवला आहे. तर मी तुम्हाला सविस्तर प्रमाण पण सांगणार आहे, ज्याने तुमच्या शंकरपाळ्या फसणार पण आहेत एकदम परफेक्ट प्रमाणात आणि भरपूर लेअर सुटणार आहे, शंकरपाळ्या होणार आहेत. तर त्यासाठी आता आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले बघा, मी इथे एक वाटी तूप घेतलंय, एक वाटी पिठी साखर आणि एक वाटी पाणी. तुम्ही पाण्याच्या ऐवजी तुम्ही दूध घेऊ शकता. तर इथे मी पातेलं ठेवलं, इथे पाहू शकता. तर आता यामध्ये आपण अगोदर पाणी घालू. गॅस स्लो ठेवायचे आणि यामध्ये लगेच आपण पिठी साखर घालू. एक वाटी पिठी साखर, एक वाटी पाणी तर एक वाटी पिठी साखर. सेम प्रमाण घ्यायचे, पिठी साखर, पाणी आणि तूप. तुम्ही पाण्याच्या ऐवजी दूध घेऊ शकता. मिक्स करायचे. आपण यामध्ये एक वाटी तूप घालणार आहोत. पूर्ण मेल्ट करून घ्यायचे, उकळी आणायची नाहीये. तर हे मेल्ट बघा, छान असं मेल्ट झालंय. आता यामध्ये आपण मीठ टाकू. चिमूटभर मीठ टाकू आणि आता आपण गॅस ऑफ करू. एक मोठी परात घ्यायची आणि त्यामध्ये हे मिश्रण सगळं टाकायचं. हे आपण मिक्स केले, यामध्ये ओतायचे सगळं. यामध्ये आपण पाणी टाकले त्यामुळे थोडा कलर तुम्हाला चेंज, म्हणजे दूध टाकल्यावर थोडा कलर चेंज येतो आणि पाणी टाकल्यावर थोडं चेंज येतो. आता एक चाळण घ्यायची आणि मैदा पण चाळून घ्यायचा यामध्ये, किंवा तुम्ही अगोदर देखील मैदा चाळून ठेवलात तरी चालते. ज्या वाटीने आपण साखर घेतली आहे, साखर तूप, त्याच वाटीने आपण मैदा घ्यायचा आहे. तर अगोदर आपण चार वाटी मैदा घेऊ.
तर ही दुसरी वाटी आहे, एक वाटी घेतली आपण, दुसरी वाटी. बरं, तुम्हाला मैद्याचा अंदाज समजत नसेल तर असं परातीत ते मिश्रण ओतून घ्यायचं आणि मैदा टाकायचा आणि पीठ मळून घ्यायचं घट्ट होईपर्यंत. थोडा थोडा मैदा टाकून घट्ट होईपर्यंत मळून घ्यायचं. तिसरी वाटी आणि ही आहे चौथी वाटी. कोणतंही पीठ अगोदर चाळून घ्यायचं. आपण बाहेरून आणलं दुकानातून, किराणा किराणातून किंवा डीमार्ट मधून आणलं की ती गोष्ट आपण थोडं चाळून घ्यायची. आता हे आपण मिक्स करून घेऊ. पहिले एका चमच्यानेच मिक्स करू. आता मी अजून मैदा घेतलाय, कारण आपलं हे पीठ घट्ट असं मळलं पाहिजे, पातळ नाही ठेवायचं आपल्याला. शंकरपाळीला पीठ हे घट्टच पाहिजे. हाताने मळणार आहे, काढून घ्यायचं. तुम्हाला गोड जर याहून जास्त हवं असेल तर काय करायचं, थोडंसं पीठ घ्यायचं, खाऊन बघायचं. जर याहून जास्त गोड हवं असेल ना तर यावर थोडीशी वरतून पिठी साखर वाढवायची. हे पहा, तर ही मी पाव वाटी पिठी साखर थोडीशी वाढवणार आहे, पाव वाटी म्हणजे सव्वा वाटी मी पिठी साखर घेतली. मला थोडंसं गोड कमी वाटलं त्यामुळे. आणि हे आता मळून घेऊ आपण थोडंसं. तर आता आपलं हे पीठ बघा, तर आता आपलं हे पीठ बघा मळून झालंय. आता काय करायचं, याचे भाग करायचे, असे छोटे छोटे गोळे करायचे.
असं मळायचं नाही, असाच करून घ्यायचा, मग त्याला लेअर छान असे सुटणार. आता आपण गॅस ऑन करू आणि एक कढई ठेवू आणि त्यावर तेल गरम करायला ठेवू. तेल आपलं मीडियम गरम झालं पाहिजे. तर आता एक गोळा घ्यायचा आहे आणि असं हाताने आपण जसं लाडू दाबतो ना त्याप्रमाणे दाबून घ्यायचा आणि त्याला असा पसरट करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला लाटायला इझी जाईल. आपण ज्या चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला गोळा करून घ्यायचा नाहीये, नाहीतर त्याला लेअर सुटणार नाही. आणि आता आपण तो लाटून घेणार आहोत. याला पिठाची आवश्यकता नाहीये, असंच देखील आपण हे लाटू शकतो. आणि जास्त पातळ देखील लाटायचं नाहीये, थोडं एक थोडंसं जाडसर असं आपल्याला लाटायचं आहे. ते दे मी तुम्हाला दाखवेनच. आता या कडा सुटतायत ना, त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही. कडा आपल्या अशा हाताने दाबून घ्यायच्या, आतल्या साईडला हाताने दाबून घ्यायच्या आणि लाटून घ्यायचा. आणि जरी कडा फुटल्या तरी टेन्शन घेऊन घ्यायचं नाही. जे साईडच्या कडा असतात त्या आपल्याला सुरीने किंवा जे आपल्याकडे चिरणं असतं त्याने आपण कट करून घ्यायच्या. जास्त पातळ लाटायची नाही, थोडं जाडसरच ठेवायची. आता आपण हे लाटून घेऊया. या चिरा जातात ना, तर काय करायच्या, अशा दाबून घ्यायच्या. आणि हे नंतर आता आपण साईडने कट करणार ना तेव्हा ते निघून जाणार, त्यामुळे त्या साईडला चिरा पडतात, त्यांचं एवढं काही टेन्शन घ्यायचं नाही. लाटून घ्यायचे आणि थोडं जाडसरच ठेवायचे, जास्त पातळ नाही करायचे. आता हे आता आपण या स्टेजला आपण स्टॉप करू. तुमच्याकडे सुरी असेल किंवा तुमच्याकडे चिरणं असेल तर त्या चिरण्याने करायचं. तर माझ्याकडे स्टीलचं चिरणं आहे, आता मी याने करते. सर्वात प्रथम मी काय करणार, हे साईडच्या ज्या कडा आहेत ना त्या कट करून घेणार. हे बघा, हे जे तुटक आहे साईडच्या कडा आपण कट करून घेऊया. हम्म आपण एक काढून घेऊया साईडचं. आता हे बघा, याची जाडी बघा किती. आता आपण हे आपल्याला हव्या त्या साईज मध्ये आपण कट करून घेऊ. तुम्हाला यापेक्षा मोठ्या हव्या असतील तर जरा लांब लांब लाईन मारायच्या, अशा लांब लांब लाईन मारायच्या, कट करून घ्यायच्या छान अशा. हम्म आता मी इथून घेते म्हणजे ते एका लाईनीत येतील. हे बघा, तर आपण बघूया आपलं तेल गरम झालंय की नाही. गॅस स्लो ठेवायचा आहे. आता हा जो आपण गोळा टाकलाय तो जर काही क्षणात म्हणजे एक दोन ते तीन सेकंदात वरती आला की समजायचा आपलं तेल परफेक्ट गरम झालं आहे. तर आता आपण काय करूया, बघा गोळा बघा वरती आलेला आहे एक दोन ते तीन सेकंदात. शंकरपाळीसाठी आपलं परफेक्ट असं तेल गरम आहे. तर आता आपण काय करायचं, यामध्ये हे जे आपण शंकरपाळी कट करून घेतले आहेत ते यामध्ये सोडायचे. जास्त पण टाकायचे नाही, कारण की जास्त टाकल्याने पण आपले शंकरपाळी विरघळते. टेम्परेचर कमी होतं तेलाचं आणि आपले शंकरपाळे विरघळू शकतात, त्यामुळे कमीच टाकायच्या. एक असा काटा चमचा घ्यायचा, मीडियम गॅस ठेवायचा, फुल ठेवायचा नाही. या बघा शंकरपाळ्या तुम्ही पाहू शकता कशा फुगून वरती येते. पहा, तुम्हाला मी झूम करून दाखवते. शंकरपाळी तुम्ही पाहू शकता, हा एवढा कलर बस आहे, कारण की आपण हे काढल्यानंतर ही शंकरपाळी गरम असते, त्यामुळे आतमध्ये तेलाची प्रोसेस चालू असते. ही शंकरपाळी एवढी लालसर काढल्यानंतर याहून अजून डार्क होणार, जसजशी ती थंड होईल तर तशी अजून ती डार्क होणार. त्यामुळे आता या स्टेजला मी काढून घेते. तशी एक चाळण ठेवायची आणि खालती असं एक डबा ठेवायचा आणि त्यात हे काढायचं. तर असंच मी आता एक पहिले बॅच तळून घेतली आहे आणि दुसरी बॅच मी कढईत तळण्यासाठी टाकली आहे. तर एका साईडला मी लाटते पण आहे, कट पण करते आहे आणि एका साईडला कढईकडे पण लक्ष देत तळत आहे शंकरपाळी. तर अशा प्रकारे मी शंकरपाळी बनवते आहे. तुम्ही देखील बनवून पहा, खूप छान असे बनतील. आणि तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
तुम्ही शंकरपाळी पाहू शकता, कलर खूप छान आला आहे, एकदम ब्राऊन कलर आणि जास्त करपल्या देखील नाही आहेत. खूप छान अशा क्रिस्पी झाल्यात, लेयर्स देखील छान पडले आहेत आणि मेन म्हणजे हे बिस्किटासारखे आणि खारीसारखे झाले आहेत. तोंडात टाकताच विरघळणारी शंकरपाळी झाली आहे. तुम्ही देखील या स्टेपप्रमाणे करून पहा, अगदी अचूक प्रमाण आहे. एक वाटी तूप तूप घेतला तर त्यासाठी एक वाटी पाणी किंवा दूध घ्यायचं आणि दीड वाटी साखर. जर कमी गोड हवं असेल तर सव्वा वाटी साखर, पिठी साखर, भरपूर एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आणि तुम्ही हा याप्रमाणे करून पहा, तुमची शंकरपाळी बिघडणार नाही. हा व्हिडिओ तुम्ही माझा लास्टपर्यंत बघितला त्यासाठी मी तुमचे खूप खूप आभार मानते. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जाता जाता सबस्क्राईब करूनच जा. असंच आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आणि तुम्हा सर्वांना माझ्यातर्फे दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुखाची, समृद्धाची समृद्धीची आणि भरभराटीची जावो आणि ही दिवाळी तुमची आनंदाची जावो. असंच आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.